श्री स्वामी समर्थ. आम्ही तयार आहोत परिक्रमेसाठी. तर आमचा प्रवास सुरू होतोय शहापूर ते त्र्यंबकेश्वर आणि पहाटे 5:30ला असा आमचा प्रवास सुरू झालेला आहे. कसारा घाट सोडल्यानंतर घाटनदेवीचं मंदिर लागतं, तिथे दर्शन घेतलं आईचं आणि मग फोटोशूट केला, कारण फॉक्स सिटी तिथे बाजूलाच आहे. मस्त असं धुका पडलेला. प्रवास करत पोहोचलो त्र्यंबकेश्वर येथे. त्र्यंबकेश्वरमध्ये पोहोचल्यानंतर गाडी पार्किंग केली. छान जवळच्याच एका हॉटेलमध्ये गेलो आणि सगळे फ्रेश झालो. फ्रेश होऊन बसलो. थोडंसं फोटोशूट तिथे पण चालू होतं, काय काय नवीन दिसलं तर.
तर मॅडमांनी खरेदी केली हॉटेलमध्ये दोन बादली.
हे बघा, ही बादली आहे ना, ती आम्हाला सगळ्यांना आवडलेली आणि दांडकरताई बोलतात की ती आता मी घेते, त्यांना आपण परचेस करू आणि ती घेऊ. तिथे चला गरमागरम मस्त असे मेदूवडे आलेले आहेत, चटणी आणि सांबारसुद्धा आलेला. टेस्ट बऱ्यापैकी होती, पण खाल्लं आता काय. आणि त्यानंतर मग पुढे आमचं प्रस्थान सुरू झालं.
महादेव.
उषा उगवण.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. इकडे इकडे का?
दर्शन द्वार बंद है, कृपया शांति बनाए रखें और प्रतीक्षा कीजिए. धन्यवाद.
आणि आम्ही पुढे त्र्यंबकेश्वरमधनं असं पुढे रस्त्याला लागलो तर पाऊस पण लागलेला आणि छान अशा श्रावणाच्या सरी म्हणतो ना, त्या तिथे अनुभवायला मिळाल्या आम्हाला. तर हे बघा, आम्ही पुन्हा सगळ्यांनी छान व्हिडिओ केले आणि आमच्या जोडीला जे राकेश भाऊ होते ना, त्यांनी सगळ्यांच्या व्हिडिओ एकदम मस्त केलेले आहेत. म्हणजे छोटे छोटे क्षण आहेत ना, ते त्यांनी छानपैकी टिपलेले आहेत. हे सगळे शिक्षक आहेत ह्यांच्यासोबतचे, खाडे विद्यालयामध्ये आहेत. आणि म्हणजे असं सगळ्यांसोबत चालताना खूप छान वाटत होतं. थकवा असा आला आहे किंवा पाय दुखत आहेत असं जाणवलं नाही. त्याच्यानंतर ही सुरुवात होती ना, हे पण कोणतरी आमच्या दोघंजणं नवीन आहेत, ते कोण आहेत काय माहिती, ते सुद्धा ॲड झालेले. तर हे बघा, बम बम बोलेच्या सगळे <laughs> गजरामध्ये चाललेत, खूप छान. आणि थोडं बऱ्यापैकी अंतर पार करून आल्यानंतर ना एक ओहोळ लागला आणि त्यामध्ये आम्ही येत होतो. पायाला थंड पाणी लागलं आणि इतकं छान वाटलं होतं खरंच.
हो सर, सर इकडे ना हो.
त्यामध्ये मला खुबा मिळाला होता. आता त्याला काही शिंपले पण म्हणतात ना, शिंपला वेगळा प्रकार असतो आणि खुबा वेगळा असतो, तर ते मी दाखवत होते सगळ्यांना.
पाण्याला पाण्याला इथून इथून इकडे. चला या या या, असं असं या.
इथे सगळ्यांचं चाललंय, श्रावण आहे श्रावण आहे, सध्या काही बोलू नका, असं सगळे म्हणजे टिंगल करत चाललेले होते.
चला चला.
हो ना, देवाच्या देवाला बोललो.
पकडा मोबाईल पकडा, मी आलो.
हे असं ना गमतीदार बोलणं आणि हसणं यामध्ये ना वेळ कसा निघून जातो कळत नाही. काय पाय दुखतात की पायाला फोड आलेत हे सुद्धा कळत नाही.
दमले सारखे झाले तुम्ही.
आणि आम्ही चौघीजणी ज्या लेडीज आहोत ना, आम्ही पहिल्यांदाच गेलेलो.
अहो, असं मला पण वाटतंय.
आता हे लोक दरवर्षी जातात, त्यामुळे ह्यांचं चाललेलं की आपण ह्या ठिकाणी ह्या स्पॉटला म्हणजे खूप लवकर पोहोचलो असं चाललेलं.
बालपणीच्या आठवणी आहेत त्या.
आता पुढे डांबरीकरणाचा रोड लागल्यानंतर आम्हाला दिंडीसुद्धा मिळाली आणि दिंडीसोबत भजन करत, अभंग बोलत सगळेजण चाललेले. कधी आम्ही पुढे कधी दिंडी मागे असायची, असं करत करत प्रवास सुरू होता. आणि अक्षरशः अर्ध्या नंतरचं अंतर पार केलेलं, पायाला फोड आलते आणि खूप थकलेलो, म्हणजे पाय उचलतासुद्धा येत नव्हते. तर असा प्रवास होता. आणि व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका, लाईक शेअर नक्की करा. आणि हो, पुढे ना गेल्यानंतर खूप पाऊस लागला आम्हाला. वाल्मिक ऋषींच्या मंदिराच्या पुढे उतरायला लागतो ना जेव्हा तेव्हा, तर त्यामुळे त्या एवढ्या पावसामध्ये आम्हाला फोटो किंवा व्हिडिओ काही घेताच आले नाही. तर चला, अशी होती आमची परिक्रमा. पहा आणि तुम्हीसुद्धा आवर्जून जा. आम्ही तर आता दरवर्षी जाणार आहोत. श्री.